पण अनुभव माझे खूप आहेत. अत्यंत जागृत स्थान आहे. इथं फक्त समर्पक भावना तुम्ही ठेवा, बाकीचे काही मागू नका. एक दत्त महाराजांचे आपण बंधू मुलगा या नात्याने या, काही मागू नका. साक्षात दत्त महाराज इथं द्यायला बसलेले आहेत.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. नमस्कार, मी Durga Parker. आज आपण आलेलो आहोत रविवार पेठेत असलेल्या श्री भिक्षालिंग मंदिरमध्ये. श्री भिक्षालिंग मंदिर हे कोल्हापुरातील एक प्रसिद्ध आणि जागृत स्थान मानले जाते.
श्री दत्त भिक्षालिंग मंदिरात श्री दत्त महाराज रोज भिक्षा मागण्यासाठी दुपारी बारा वाजता मध्यान्ह आरतीच्या वेळी स्वतः हजर असतात. त्यामुळे बाराच्या आरतीला भक्त मोठ्या संख्येने उपस्थित असतात. बाराची आरती झाली की प्रत्येक भक्ताच्या अंगावर तीर्थ शिंपडले जाते. दत्त महाराज भिक्षा ग्रहण करून देवी एकविरेच्या मंदिरात विसाव्यासाठी बसतात अशी आख्यायिका आहे. म्हणूनच या एकविरा देवीलाही तितकेच महत्त्वाचे स्थान आहे. या मंदिराला श्री एकविरा दत्त भिक्षालिंग स्थान म्हणूनही ओळखले जाते. तव चरणी ठेविला माथा, तव चरणी ठेविला माता, तूच अमुचा विधाता आणि तूच माता तूच पिता. तू साथ दे आता, हात धरून दाखव वाटा, हात धरून दाखव वाटा.
रे नो र ना र ना ना रे नो.
कोल्हापुरातील अंबाबाईला जितके महत्त्व आहे तितकेच महत्त्व या श्री दत्त भिक्षालिंग मंदिराला आहे. कारण आजही दत्त महाराज स्वतः या ठिकाणी भिक्षा मागण्यासाठी येतात. कोल्हापुरातील हे दत्त महाराजांचे आजोळ आहे. दत्त महाराजांची रोज तीन ठिकाणी भ्रमंती असते. नरसिंहवाडी, गिरनार पर्वत आणि कोल्हापुरातील श्री दत्त भिक्षालिंग मंदिर. भक्तांवर कृपा करण्यासाठी म्हणून स्वतः दत्त महाराज भिक्षा मागायला येतात. या ठिकाणी दत्त महाराजांनी लिंगस्वरूप व पादुका प्रकट केल्या आहेत, म्हणून या स्थानाला भिक्षालिंग असे ओळखले जाते. नवनाथ कथासारमध्ये ही या स्थळाचा उल्लेख केला आहे. या ठिकाणी अन्नदानाला फार महत्त्व दिले आहे.
Dim dum da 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 dim da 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 dim dum da da da.
हे मंदिर वटसिद्ध नवनाथ आणि गोरखनाथ यांच्याशी जोडलेले असून या ठिकाणी समर्थ रामदासांना कुबडी प्रधान ज्ञान मिळाले होते. हे मंदिर खूप प्राचीन आणि प्रचंड जागृत देवस्थान आहे. त्यामुळे येथे येणाऱ्या अनेक भक्तांच्या इच्छा पूर्ण होतात. आता आपण प्रत्यक्ष भक्तांकडून अनुभव जाणून घेऊया.
तुम्ही आता किती वर्ष झालं इथं येत आहे आणि तुम्हाला काय प्रचिती आली आणि काय मानता इथं मंदिरात या?
मी स्वतः दत्त महाराजांना पंचवीस ते तीस वर्ष झालं सल्लं घेत असते. मी दत्त महाराजांना माझा सक्का भाऊ या नात्यानंच मी येत असते. प्रत्येक भाऊबीज आणि रक्षाबंधन हे मी माझ्या सख्या भावांपेक्षा अगोदर महाराजांच्यापासून सकाळी सात वाजता येऊन महाराजांना राखी बांधते आणि रक्षाबंधन साजरं करते. भाऊबीजेला पण मी माझा भाऊ मानून मी येऊन महाराजांना गोडधोड देऊन खायला मी भाऊबीजेला पण महाराजांना ओवाळत असते. मला यापासून मी माझं गाव प्रॉपर कासेगाव आहे. कासेगावातून मी इस्ला कोल्हापूरला आल्यानंतर माझ्याकडं काही नव्हतं. आम्ही फक्त दोघं काही नोकरीनिमित्त इथं आलेलो होतो. पण जे आत्ता घर दार किंवा बाकीचे गाडी बंगले जे काही ते महाराजांच्या आशीर्वादामुळे मला मिळाले. माझी मुलगी आर्ट्स साईड शिकून शिकून सगळी लोकं म्हणायची आर्ट्स साईडमधून मुलं काही बनत नाहीत, पण महाराजांच्या कृपेनं माझी मुलगी सध्या माहिती जनसंपर्क अधिकारी म्हणून ती एम पी एस सीच्या परीक्षेपासून परीक्षेतून पास होऊन स्वतः अधिकारी झालेले. दोन नंबरचा मुलगा हा महाराजांच्याच कृपेनं तो नगरपालिकेत जल अभियंता म्हणून आहे. तीन नंबरचा मुलगा माझा सगळी तीन नंबरचा मुलगा माझा बँकेत मॅनेजर आहे, डी सी पी बँकेत मॅनेजर आहे. सूनबाई माझ्या मार शाहू मार्केट यार्डमध्ये डी मा स्टेट बँकेत मॅनेजर आहेत. हे जे देणगी दिलेले आहे हे फक्त दत्त महाराजांच्या भक्तीनं आणि कृपेनंच मला जे काही आत्ता मिळालं आहे. सगळी मुलं हे दत्त महाराजांच्याच भक्तीतले आहेत. महाराज हे माझा जीव का प्राण आहेत. मी स्वतः माझा हृदय हे हृदयावरून ज्यावेळेला महाराजांची आरती असते त्यावेळेला माझं हृदयावरूनच मी हातानं महाराजांना ओवाळत असते. जे काय आहे, जे माझ्याजवळ काय दे परमेश्वरानं दिलेलं आहे ते दत्त महाराजांच्या कृपेनं दिलेलं आहे. भिक्षालिंग स्थान हे जागरूक देवस्थान आहे. जसं महालक्ष्मीला लोक येतात तेवढीच प्रत्येक ब बारा दुपारच्या बाराच्या आरतीला सर्व लोक मोठ्या भक्तिभावाने या दत्त भिक्षालिंगाला म मध्ये येत असतात आणि त्यांना प्रचिती, जशी मला प्रचिती आली तशी प्रत्येकाला छोटी मोठी प्रचितीही आल्याशिवाय राहत नाही. असं हे महाराजांचं हे जागरूक देवस्थान आणि एकविरा मातेचं हे दोन दोन्ही एकविरा देवी ही त्यांची माता आहे. यमाई इथला यमाई असे म्हणतात की त्यांच्या दोघंही एका पाठीमागं देवी आणि पुढे देव महाराज आहेत. दोन्ही एकाच ठिकाणी मंदिर आहेत आणि हे जागरूक देवस्थान आहे म्हणून प्रसिद्ध आहे.
श्री पादुलदेव गुरु माऊली गुरु विश्वेश्वर साक्षात तारक ब्रह्मंडिचितम. ह्या कोल्हापूर जगज्जननीच्या आई दत्त महाराज जगदंबेला दर्शन घेतलं, तिथं इथं आले. दत्त महाराजांनी ए माई भिक्षा दी, कारण का बरोबर बारा वाजता इथं महाराज स्वतः भिक्षा मागायला येतात. तिथून बारापासून एक दोन ते तीन मिनिटांनी पांचोळीस म्हणून गा गाव आहे, तिथे महाराज भिक्षा करतात. हे स्थान अत्यंत जागृत आणि अत्यंत पवित्र स्थान आहे. जी कोल्हापूरमध्ये पैसे देण्यापेक्षा तुम्ही अन्नदान सेवेला इथं महत्त्व मानलं गेले. कोल्हापूर शहरामध्ये जेवढं तुम्ही अन्नदान कराल तेवढे तुमच्या कुटुंबामध्ये वा मित्रपरिवारामध्ये भरभराटी होणार, हे शा शाश्वत आहे. नाही इथं कथन करू शकत, अनुभव हे हृदयात ठेवावेत.
म्हणजे एखादा म्हणजे लोकांना पण कळेल की म्हणजे अनुभव इथे आल्यावरती प्रचिती प्रचिती येते ना.
नाही नाही कोणी प्रत्यक्ष अनुभव नाही, तुम्ही अनु प्रत्य अनुभव घेत जावा. नको, मी अनुभव कधी कोणाला सांगत नाही, पण अनुभव माझे खूप आहेत. अत्यंत जागृत स्थान आहे. इथं फक्त समर्पक भावना तुम्ही ठेवा, बाकीचे काही मागू नका. एक दत्त महाराजांचे आपण बंधू मुलगा या नात्याने या, काही मागू नका. साक्षात दत्त महाराज इथं द्यायला बसलेले आहेत. फक्त त्यांना एकच भाव असतो, आता अगदी बिंबीच्या देठापासून तुम्ही आत्मसमर्पण करा, काहीही तुम्हाला जीवनामध्ये कमी पडत नाही.
दत्त महाराजांची तुम्हाला काय प्रचिती आलेली, म्हणजे काय अनुभव आलेला आहे काय?
हो, मला खूप अनुभव आला आहे. मी नमस्कार, मी सौ सुप्रिया कोरडे. मी या दत्त मंदिरात जवळजवळ वीस ते बावीस वर्ष झाले येते आहे. तर काय ह्या महाराजांबद्दल सांगावं, आम्हा आमची काय आहे लायकी पण नाही आहे एवढी महाराजांची प्रचिती खूप मोठी आहे. आणि आम्ही माझ्या मिस्टरांचा ॲक्सिडेंट झाला होता, तर माझे मिस्टर जगतात की मरतात असं झालं होतं. मी महाराजांना फक्त रोज येऊन प्रार्थना करत होते महाराजांसोबत. त्यांनी पाचव्या सहाव्या दिवशी मला त्यांनी प्रचिती दिली, हां दिली. तर माझे मिस्टर मरणाच्या दाढातून म्हणजे वापस आलेले आहेत, वाचलेले आहेत. त्यामुळे खूप छान त्यांचं हे आहे. आणि आम्हाला रोज बाराच्या आरतीला आम्ही इथं हजर असतो. बाराच्या आरतीला जर नाही आलो तर आमचा दिवस पूर्ण बेकार जातो. इतकं आम्हाला छान सत्य आहे, इतकं आम्हाला छान अनुभव आहे त्यांचा. त्यामुळे आम्ही इथं भजनी मंडळ आहे आमचं, भजन रोज म्हणतो. आमची आरती बाराची आरती झाली की नामस्मरण असतं, भजन म्हणतो. ते करून गेलं ना आमचा दिवस असा इतका सुंदर जातो, प्रसन्न वाटतो ना की बस काही सांगावं खूप.
या श्री दत्त भिक्षालिंग मंदिरात श्री दत्त पादुका आहेत.
हां, महाराजांच्या पुढे काय हो, सगळं शून्य आहे, आपण काहीच नाही त्याच्या पुढे.
पादुकाच्या अगदी समोर श्री महादेवाची पिंड आहे.
खूप छान वाटते असं.
या पिंडीला तीन शिव.
Thank you.
जिथे गुरुची असेल साथ तिथे कोणत्याही संकटावर होईल मात. जिथे गुरुची असेल साथ तिथे कोणत्याही संकटावर होईल मात. तुझ विन कोण आम्हास, तूच अमुचा माय बाप. आम्ही तर फक्त तुझे जन्मोजन्मीचे दास. आम्ही तर फक्त तुझे जन्मोजन्मीचे दास.